नमस्कार, मी dr Anagha Kulkarni, happy and healthy life at home या आपल्या चॅनलवरती हेल्थ टिप्स असतात, ब्युटी टिप्स असतात, तसंच मोटिवेशनल टॉकसुद्धा असतात. तिळगुळ घ्या गोड गोड बोला हा सीझन आता चालू झाला आणि ह्यावर्षी एक महिना आहे बरोबर आपल्याला हळदी कुंकवासाठी. नाहीतर रथसप्तमी आली की त्या दिवशी मग आपण शेवटचं आपलं हळदी कुंकू असतं. तर हे हळदी कुंकू आपण जेव्हा करतो त्यावेळेला तुम्हाला माहिती आहे, हा घरोघरी प्रत्येक घरामध्ये होणारा हा सण आहे. यासाठी आपण खूप साऱ्या काळ्या साड्यासुद्धा जमा केलेल्या असतात. प्रत्येकीच्या घरी जायला वेगळी वेगळी काळी साडी पाहिजे ना. तर ही एक माझी काळी साडी खूप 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 वर्षापासूनची आहे, पण खूप छान आहे. हे बघा, याच्यावर मी अर्थातच वेगळे वेगळे दागिने घालणार आहे. मी आत्ता तुम्हाला दाखवण्यासाठी फक्त आज ही साडी नेसून दाखवली. तर आपण तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, मस्तपैकी हळदी कुंकू असं ही छान तयारी केलेली आहे. तर आपण हळदी कुंकवाला आपण काय काय लुटू शकतो. तर बऱ्याच वेळेला काय होतं की छोट्या मोठ्या छोट्या मोठ्या स्टीलच्या मिळणाऱ्या गोष्टी, प्लास्टिकच्या मिळणाऱ्या गोष्टी, त्यात टिकलीची पाकिटं, गाळणी हे तर अगदी नेहमी मिळतातच आणि कंगवे या गोष्टी आपल्याला मिळतातच आणि आपल्याकडे त्या खूप साठतात आणि त्या उपयोगीसुद्धा आहेत, त्यामुळे त्या लुटाव्यात, काहीच हरकत नाही. पण काही गोष्टी मी लुटायला आणून ठेवलेल्या आहेत. मी दरवेळेला एकच एक गोष्ट लुटते असं नाही, पण मी ज्या गोष्टी लुटणार आहे त्या मी सगळ्या तुम्हाला दाखवणार आहे. कारण की आपले ग्रुप्स खूप सारे असतात, सगळ्या ग्रुप्समध्ये उगाच एकदम ढीगभर काहीतरी आणून ठेवायचं आणि प्रत्येकाला द्यायचं, याच्यापेक्षा ग्रुपमध्ये जेव्हा हळदी कुंकू असतं तेव्हा त्या त्या ठिकाणी आपण नेऊन असं हे लुटत असतो. तर मी दाखवते की तुम्हाला मी यावर्षी काय काय गोष्टी आणलेल्या आहेत लुटण्यासाठी. हां, थांबा थांबा, हे नेहमीचंच आहे आमचं. हां, ठेवा ठेवा. तर हे साबण, तर हे साधारणतः 100 रुपयाला 4 मिळतात ना. तर हा एक साबण असं मी एका ग्रुपला साबण देणार आहे. तर ही पण मला खूप छान वाटली ही गिफ्ट म्हणून द्यायला, कारण अत्यंत सुंदर वास आहे याला. तुम्ही म्हणाल कुठला आहे, तुम्हाला जो आवडेल तो घ्या. ह्याचा मला वास खूप सुंदर वाटला आणि थंडीमध्ये वापरूनसुद्धा अजिबात फुटलं नाही आहे अंग, पांढरा आहे साबण. तर हा एक साबण मला द्यायला खूप छान वाटला. आणि एक म्हणजे हे छोटंसं तेल, अल्मंड ऑइल आहे हे, तर ही तेलाची बाटली ही सुद्धा मी लुटू शकते, म्हणजे लुटणार आहे. हे खोबरेल तेल हे सुद्धा मी लुटणार आहे. आपण तुम्हाला माहिती आहे की आपण गुलाबी त्या डब्या असतात त्या नेहमीच विकत असतो, पावडरच्या देत असतो एकमेकींना.
तर ही मला एक वाईल्ड स्टोन म्हणून मिळालेली एक इतका सुंदर वास आहे, इतका सुंदर वास आहे की जसं काय सेंटच लावलेला आहे. तर हे सुद्धा त्याच किमतीमध्ये आपल्याला मिळालेलं आहे, आपल्या रेंजमध्ये. आणि म्हणजे साधारणतः प्रत्येकीला सगळ्या गोष्टी जाव्यात, म्हणजे ह्या लुटण्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी लुटल्या जाव्यात एवढीच माझी इच्छा असते. तर ह्या बांगड्यासुद्धा मी एकीला देणार आहे. आणि हे तर ह्यावर्षी घरोघरी लुटलं जाणार आहे हळदी कुंकवाचं, घरोघरी हेच असणार आहे, कारण की आत्ता हे 20 रुपयाला एक आहे. तर कोणीतरी आत्ता परवा 200 रुपयाला एक डझन असं कोणीतरी फेसबुकवर परवा टाकलं होतं. तर आता हेच यावर्षी लुटलं जाणार हळदी कुंकवाचं. आणि खूप सुंदर आहे, यातले डिझाईन पण खूप सुंदर आहेत. तर मी सुद्धा असे 5-6 आणून ठेवलेले आहेत, हे सुद्धा मी लुटणार आहे. आणि एक गोष्ट मला तुम्हाला दाखवायची होती की जी खरंच खूपच सुंदर आहे आणि वेगळी अनोखी आहे, जी लुटण्यासाठी. आणि या वस्तू मी अशा गोळा करून ठेवलेल्या असतात. तर हे बघा, हे काय आहे असं तुम्ही मला विचाराल, तर हा छोटासा पाट आहे. तर ह्या पाटावरती आपण गणपतीच्या वेळेला उंदरो छोटासा आपला गणोबा असतो त्यालासुद्धा बसवू शकतो. पण मला हे कशासाठी उपयोगी पडतंय असं वाटतंय तुम्हाला सांगू का, की आपल्या देवघरामध्ये आपल्याला रोजच्या रोज काही रांगोळी घालता येत नाही किंवा देवघर छोटं असतं, तर अशा वेळेला हे एवढंसं जरी तुम्ही देवासमोर ठेवलं तर रांगोळीसारखं किती सुंदर आहे. मागच्या बाजूला त्याला मणी लावलेले आहेत आणि हे लाकडी आहे MDFमध्ये. तर अशा पद्धतीचं मी आणून ठेवलेलं आहे, मला खूप आवडलं. याच्यात खूप वेगळे वेगळे डिझाईन्स आहेत, रांगोळीचेच डिझाईन्स आहेत, देवासमोर ठेवायच्या रांगोळ्या, लाकडी आहेत ह्या आणि मागे मणी लावलेले आहेत. म्हणजे हे हँडवर्क आहे, एका मैत्रिणीने केलं होतं आणि मग तिने एक्झिबिशनमध्ये ते लावलं होतं आणि मला ते खूप आवडलं, तर म्हणून मग मी ते घेतलं. म्हटलं की वा, फार सुंदर आहे बघा, वेगळ्या वेगळ्या डिझाईन्स तिनं केलेल्या आहेत. तर तिच्याकडे एक डझनच होतं, मग एक डझन मी आणून ठेवलेले आहेत. बघू आता ह्याच्यात कोणाचा नंबर लागतो ते. तर अशा पद्धतीने ह्या खूप वेगळ्या वेगळ्या वस्तू आपल्या रेंजमध्येच पाहिजेत. तुम्हाला माहिती आहे, आपण काही ह्या हळदी कुंकवाला अशा काही 50, 60, 100च्या अशा काही वस्तू आपण देत नाही. 20-25 रुपयेपर्यंतचीच, त्याच्याही कमीचीच, म्हणजे साधारण 10 रुपये ते 20 रुपये हे एवढंच आपला रेंज असतो. तर त्या रेंजमधल्या ह्या काही वस्तू मी ज्या आणलेल्या आहेत, जशा जशा मिळाल्या आहेत तशा तशा मी आणून ठेवलेल्या आहेत आणि ह्याच मी हळदी कुंकवाला आता देणार आहे. तर हे दरवेळेला तुम्हाला बघायला मिळेलच, जेव्हा जेव्हा हळदी कुंकवाला मी जाईन त्या ठिकाणी छोटंसं शूटिंग करण्याचा मी प्रयत्न करीन संक्रांतीचं हळदी कुंकू म्हणून.
तर तुम्हाला माहिती आहे की या संक्रांतीच्या हळदी कुंकवामध्ये खूप साऱ्या व्हरायटी असतात, प्रत्येक ठिकाणी वेगळ्या वेगळ्या पद्धतीने करतात. तर हे माझ्या छोट्याशा हळदी कुंकवाची ही तयारी कशी वाटली तुम्हाला सांगा आणि तुम्ही संक्रांतीला काय लुटणार आहे हेही सांगा. आणि असं ह्यावेळेला अजिबात करू नका की संक्रांतीला फक्त जिचे मिस्टर आहेत त्यांनाच फक्त बोलवायचं, असं अजिबात करू नका. आपल्या ज्या ज्या मैत्रिणी आहेत त्या सर्वांना बोलवा, कारण की भेदभाव करू नका त्याच्यामध्ये, खूप चुकतंय ते. आपण आपल्या माणसांना दुखवायचं नाही. आणि तुम्हाला माहिती आहे, मंगळसूत्र घालायचं, सगळ्या स्त्रियांनी नटायचं, सुंदर गजरा घालायचा, कुंकू लावायचं आणि आपणही त्यांना कुंकू लावायचं, हळदी कुंकू लावायचं, मान सन्मान करायचा. कुणालाही ह्या संक्रांतीला 2024मध्ये विचार बदला आणि कुणाचंही मन दुखवू नका, सन्मान द्या स्त्रीला.